नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या मांगी तलावाच्या सांडव्यामध्ये आहोत. करमाळा तालुक्यातील मांगी तलाव हा एक महत्त्वाचा तलाव आहे. हा तलाव सध्या पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करत आहे. आपण पाठीमागे पाहू शकतो, या तलावाच्या सांडव्यात पाणी आलेलं आहे. कोणत्याही क्षणी या सांडव्याच्या बाहेर पाणी पडू शकतं. हा तलाव अगदी 100% भरलेला आहे. आता पाणी सांडव्यात आहे. काही वेळातच हे पाणी बाहेर पडेल असे चित्र आहे. या तलावामुळे मांगीसह परिसरातील साधारण 22 गावांना फायदा होतो. या मांगी तलावावरती डावा आणि उजवा असे दोन कालवे आहेत. या कालव्यांना देखील हा तलाव जर भरला तर पाणी दिलं जातं. यामुळे पोत्रेसह निलज, बिटरगाव श्री, भालेवाडी या गावांना पाणी दिलं जातं. हा तलाव आता पूर्ण भरलेला आहे. आपण या तलावाची स्थिती आपण पाहू शकतो. काही वेळातच हे पाणी सांडव्याच्या बाहेर पडणार आहे. आपण माझ्या पाठीमागं जर पाहिलं तर पूर्ण हा तलाव भरलेला आहे आणि सांडव्यात पाणी आलेलं आहे. काही वेळातच हे पाणी बाहेर पडणार आहे. माझ्या पाठीमागे हे पाणी आलेलं आहे. मी सांडव्यात आहे. या तलावात या उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ काढलेला आहे. हा जर गाळ काढलेला नसता तर पाणी 2 दिवसापूर्वीच बाहेर पडलं असतं. मात्र हे गाळ काढल्यामुळे या तलावात पाण्याची साठवण क्षमता वाढलेली आहे. याचा फायदा नक्कीच शेतीला होणार आहे. या तलावाचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी देखील होतो. करमाळा तालुक्यातील बोरगाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना याच तलावावरती आहे. 12 गावांना पाणी पुरवठा करणारी ही योजना आहे. याशिवाय पुनवर असेल, वडगाव दक्षिण, उत्तर, भोसे, त्यानंतर रावगाव असेल, या गावातील शेतीलासुद्धा या तलावाचा फायदा होतो. हे तलाव आपण पाहूयात. नेमकं भरावावर देखील आपण जाऊयात, पाणी किती आहे हे पाहूयात. या तलाव पूर्ण भरलेला असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा सध्या समाधानाचं वातावरण आहे. सांडव्याच्या बाहेर हे पाणी पडत आहे. पाण्याचा प्रवाह देखील चांगला आहे, त्यामुळे हे पाणी लवकरच सांडव्याच्या बाहेर पडणार आहे. पाणी पुढं पुढं सरकतंय हे आपण पाहू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे पाणी आपण पाहू शकतो की सांडव्याच्या बाहेर हे पाणी पडलेलं आहे. हा जी कठडा आहे तो सांडव्याचा कठडा आहे. या कठड्याच्या बाहेर ज्यावेळेस पाणी पडतं त्यावेळेस तलाव भरला असं समजलं जातं. आणि हे पाणी आत्ता आपण पाहिलं की कट्ट्याच्या बाहेर पाणी पडलेलं आहे, म्हणजेच हा तलाव 100% भरलेला आहे असं मानलं जातं. यावेळेस या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ काढलेला आहे, त्यामुळे पाण्याची साठवण क्षमता वाढलेली आहे. हा जर तलाव भरला तर 2 वर्ष साधारण शेतीला पाणी पुरतं.
हे तलाव आपण पाहू शकतो. गेल्या वेळेस पाऊस कमी होता, त्यामुळे तलाव भरलेला नव्हता. मात्र ह्या वर्षी सुरुवातीपासूनच पावसाळा चांगला होता. पाऊस चांगला असल्यामुळे हा तलाव भरलेला आहे. कुकडी ओव्हरफ्लोचं पाणी या तलावात सोडण्यात आलेलं आहे. त्याचा फायदा या भागात झालेला आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हे पाणी सांडव्यातून आलेलं आहे आणि अगदी काही वेळापूर्वीच सांडव्याच्या बाहेर देखील हे पाणी आलेलं आहे. हे पाहू शकतोच आपण. ही जी कट्टा आहे हा सांडव्याचा कट्टा आहे आणि त्याच्या बाहेर पाणी पडलेलं आहे. मांगी तलाव सध्या पूर्ण क्षमतेने भरलेला असल्याचं आपण पाहतो आहोत. ती जी समोर दिसत आहे तो सांडवा आहे आणि सांडव्याच्या बाहेर देखील काही वेळात पाणी पडलेलं आहे. हा जो आहे हा मांगी तलाव आहे. मांगी तलावातील डावा कालवा आहे. सोलापूर पाटबंधारे विभागाच्या वतीने 1957 ते 1960च्या दरम्यान ह्या कालव्याचं काम झालं. ह्या कालव्याची लांबी आहे 6 मैल आणि यावरती 2000 एकर क्षेत्र ओलिताखाली आलेलं आहे. प्रवाह दर सेकंदास 35 घनफूट असं पाणी या कालव्यातून जातं आणि त्यावेळेसचे बांधकाम मंत्री बाळासाहेब देसाई यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं होतं. 31 डिसेंबर 1957 रोजी ह्या कालव्याचं काम सुरू झालं आणि 8 डिसेंबर 1960 रोजी हे काम पूर्ण होऊन ह्या कालव्यातून पहिल्यांदा पाणी सोडण्यात आलं होतं. हे त्या कामाची कोनशिला आहे, त्यावरती ही माहिती दिलेली आहे. ही जी आहे ते आपण पाहू शकतो, ही अशी डावा कालवा आहे. या माध्यमातून पोत्रेतला काही भाग आणि निलज व बिटरगाव श्री या गावांना पाणी जातं. पुढे बिटरगावच्या पुढं सीना नदीला कालवा जोडला जाऊ शकतो, मात्र त्याचं काम सध्या करण्याची गरज आहे. हे आपण कालव्याची स्थिती पाहू शकतो. हे डाव्या कालव्या, ही जी बाजू आहे ही डाव्या कालव्याकडे जाते.